मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगावातील नेस्को संकुल या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला आहे. आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे का, तिला या लकी ड्रॉमध्ये बाईक मिळालेली आहे. काय तुझं नाव काय भैया?
मेरा नाम उजाला विनोद गुप्ता.
कौन से स्टैंडर्ड में आप पढ़ रहे हैं? कौन सा स्टैंडर्ड?
अभी क्लास 11th में जाऊंगी.
आपल्यासोबत या ठिकाणी विभाग प्रमुख स्वप्नील दादा टेंबुलकर आहेत. दादा, आज विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न होतोय आणि आज एका विद्यार्थिनीला या ठिकाणी बाईक देखील एकनाथ शिंदे साहेबांनी दिली आहे. काय म्हणतात?
सर्वप्रथम मी आमच्या विद्यार्थिनी सुजाता गुप्ता यांचा, पूजाला गुप्ता यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि विशेष करून मला बरं वाटते की आमच्या वॉर्डच्या आहेत त्या आणि गोरेगाव आणि एक 54च्या आहेत आणि गोरेगावकर आहेत, त्याच्यामुळे ह्याचा पण मला खूप अभिमान वाटतो. मी विशेष करून सिद्धेश दादा कदम, आमचे सचिव आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे जे अध्यक्ष आहेत, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. येस साहेब, thank you, thank you, thank you. असा चांगला उपक्रम राबवला आहे, गुणगौरव सोहळा, त्याचप्रमाणे आपली शासन आपल्या दारी असा हे चांगला उपक्रम त्यांनी राबवला आणि त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला. त्याबद्दल इकडच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ यांच्या सर्वच मतदारांचे आणि रहिवाशांचे मी आभार मानतो आणि विशेष करून आमचे मुख्यमंत्री, मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी पण ह्या कार्यक्रमाला भेट दिली आणि त्यांनी पण ह्या विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि विशेष करून आमचे सचिव सिद्धेशजी कदम साहेब यांना पण त्यांनी आशीर्वाद दिले आहेत आणि त्यांचं कार्य त्यांनी वाखाणलेलं आहे. त्याबद्दल मी सन्माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांचे मनापासून आभार मानतो. आणि विशेष करून हा नेस्को म्हणजे आमच्या गोरेगावात आहे आणि आमच्या गोरेगावच्या सर्वच महिला कार्यकर्ता, आमचे सर्वच पुरुष पदाधिकारी यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की गेली एक महिना आम्ही ह्या कार्यक्रमासाठी शिंदेसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही हा कार्यक्रम राबवायचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला. त्याच्याबद्दल एक मनाला एक आनंद आहे. आणि खरंच असेच मी सिद्धेश त्यांचं एक अजून एक कौतुक करतो की असे कार्यक्रम ते राबवत असतात, त्याच्यामुळे आमचा प्रत्येक कार्यकर्ता चार्ज होत असतो. बघा कसं आहे, संघटनेत मी 25 वर्ष काढली, पण नुसतं एकदा शिथिलता आली आणि एखादे बसून राहिलो ना की कार्यकर्ता चार्ज होत नाही. असे उपक्रम आपण राबवत राहिलो तर कार्यकर्त्याला पण जोश येतो, आपण काहीतरी करतो आहे, लोकांसाठी काम करतो आहे. त्याच्यामुळे सिद्धेशदादा यांचे पण मी आभार मानतो. आणि सर्वच इकडचे अडसूळ साहेब होते, आमचे वायकर साहेब पण होते, आमचे कीर्तिकर साहेब पण होते, ह्यांनी पण सर्वांनाच शुभाशीर्वाद दिले, त्यांचं पण मनापासून मी आभार मानतो.
धन्यवाद.